नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की शिरसाट आणि मिसाळ यांच्यामध्ये काय संघर्ष चालू आहे. भाजप शिवसेना मंत्र्यामध्ये अधिकारावरून संघर्ष शिगेला पोहोचलेला आहे. शिरसाट आणि मिसाळ हे आमने सामने आलेली आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे सातत्याने होते आहे. शिवसेनेचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि त्याच खात्याच्या भाजपच्या राज्यमंत्री मिसाळ अधिकारावरून संघर्ष यांचा शिगेला पोहोचलेला आहे. मित्र हो, महाराष्ट्राचं राजकारण दिवसेंदिवस कशा पद्धतीने महायुतीमध्ये संघर्ष चालू आहे. राज्यात आठ महिन्यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे. सत्तेची सूत्र हातात घेतल्यापासून महायुतीमधील तीन मित्र पक्षामध्ये सर्व काही आलबेल दिसत नाही. नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणावरून मतभेद दिसून येत आहेत. हे सर्व वाद चव्हाट्यावर आल्याने त्यामुळं सर्व काही आलबेल असल्याचं दिसत नाही. महायुतीचे मित्रपक्ष असलेल्या भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत मतभेद आता अधिक उघडपणे समोर येत आहेत. अलीकडं सामाजिक न्याय विभागाच्या अधिकाराची बैठक अधिकाऱ्यांची बैठक या खात्याच्या राज्यमंत्री असलेल्या माधुरी मिसाळ यांनी बोलावलेली होती. या बैठकीवरून शिवसेनेचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि त्याच खात्याच्या भाजपच्या राज्यमंत्री मिसाळ यांच्यात अधिकारावरून संघर्ष सिगेला पोहोचलेला पाहायला मिळालेला आहे. त्यात माधुरी शिरसाट यांना पत्र पाठवलेलं आहे. त्यात शिरसाट यांनी माधुरी मिसाळ यांना पत्र पाठवलेलं आहे. त्यामुळं भाजप शिवसेना यांच्यातील मतभेद समोर आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्र हो, लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात, पण अलीकडं ज्या पद्धतीने विरोधी पक्षापेक्षाही अधिक अंतर्गत मतभेदांमुळं या गोष्टी होत आहेत, हे यामधलं एक वेगळेपण आहे. येत्या काळामध्ये बैठक बोलावताना माझी पूर्वसूचना आवश्यक आहे असं सांगून मर्यादा लक्षात ठेवण्याचा इशारा वजा सूचना देणारं पत्र संजय शिरसाट यांनी माधुरी मिसाळ यांना पाठवलेलं आहे. त्यामुळे शिवसेना आणि भाजप मंत्र्यांमधील समन्वयाचा अभाव उघड झालेला आहे. शिवसेनेचे शिरसाट हे सामाजिक न्याय विभागाचे कॅबिनेट मंत्री आहेत, तर माधुरी मिसाळ राज्यमंत्री आहेत. त्यांच्यात अधिकारावरून मतभेद असल्याचे समोर आले आहे. चोवीस जुलैला या संबंधी शिरसाट यांनी मिसाळ यांना पाठवलेल्या पत्राची प्रत उपलब्ध झाली आहे. त्यामुळे दोन मंत्र्यातील मतभेद प्रसार माध्यमापुढे आलेली आहेत.
हे पत्र म्हणजे शिरसाट यांनी राज्यमंत्र्याच्या मर्यादा लक्षात आणून देणं आहे असं प्रत्यक्ष सांगण्यासारखंच असल्याची चर्चा आहे. एकोणीस मार्चला दोन हजार पंचवीस रोजी शासन आदेशानुसार विभागाशी संबंधित विषयाचं वाटप शिरसाट आणि मिसाळ यांच्यात करण्यात आले होते आलेलं आहे. त्यात आधार घेऊन शिरसाट आणि मिसाळ यांना हे पत्र शिरसाट यांनी मिसाळ यांना हे पत्र लिहिलेलं आहे. आता माधुरी मिसाळ यांनी घेतलेल्या बैठकीवर संजय शिरसाटांनी आक्षेप घेत तीव्र नाराजी व्यक्त केली. इतकेच नव्हे तर त्यांनी थेट उघडपणे नाराजीचं पत्र माधुरी मिसाळ यांना पाठवून देऊन पाठवून तिथून पुढे माझ्या अध्यक्षतेखाली बैठक घ्या असं बजावलेलं आहे. त्यांच्या या पत्राला माधुरी मिसाळ यांनी पत्राद्वारेच प्रत्युत्तर दिलेलं आहे. यावेळी माधुरी मिसाळ यांनी आपण बैठक घेऊन कोणतीही ढवळाढवळ केली नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी पत्रात लिहिलेलं आहे की मी घेतलेल्या आढावा बैठकीमध्ये कोणतेही निर्णय घेतलेले नाहीत व निर्देशही दिलेले नाहीत. राज्यमंत्री म्हणून मी घेतलेल्या बैठकांमध्ये निदर्शनास आलेल्या बाबींबद्दल अधिकाऱ्यांना काही सूचना करणे किंवा निर्देश देण्यास काही गैर नाही अशी माझी धारणा असल्याचे म्हटलेलं आहे. राज्यमंत्र्यांना बैठक घेण्याचे अधिकार आहेत. या बैठकीमध्ये कॅबिनेट मंत्र्याच्या अधिकारातील निर्णय घेतलेले नाहीत. मुख्यमंत्र्यांनी एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम जाहीर केला असून त्या अनुषंगाने संबंधित विभागाचा आढावा घेण्याचा आदेश देण्यात आलेला आहे आहे त्यानुसार यापुढेही बैठक घेणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि या मंत्र्यांमध्ये अनेकदा त्यांना देण्यात आलेल्या अधिकार क्षेत्रावरून वाद समोर येतात, परंतु पत्राद्वारे असे सूचित करणे टाळले जाते. त्यामुळे येत्या काळात हा वाद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कसे हाताळतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दोन मंत्र्यात असलेल्या या वादामुळे मंत्रिमंडळातील एकसंघतेवर प्रश्न उपस्थित झालेले आहेत. भाजपच्या काही आमदारांनी देखील अंतर्गत गटबाजीमुळे निर्णय प्रक्रियेवर परिणाम होत असल्याची नाराजी व्यक्त केलेली आहे. याबाबत भाजप शिवसेनेच्या नेत्यांनी या दोन मंत्र्यातील वाद मिटवणं गरजेचं आहे. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप शिवसेना युतीतील मतभेदाचे दूरगामी परिणाम त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकावर होऊ शकतात. त्यामुळं या वादावर तोडगा काढण्याची गरज आहे. या संघर्षाने महायुती सरकारच्या प्रतिमेला धक्का बसण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी करून हे वाद लवकरात लवकर मिटविणे अत्यावश्यक आहे. अन्यथा युतीतील बिघाड हा आगामी निवडणुकीत भाजप शिवसेनेच्या कामगिरीवर नकारात्मक परिणाम करू शकतो, हेही आपल्याला नाकारता येत नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवू. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.